नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मोठ्या वाहनाच्या पाठीमागे कोणीही चालू नये. टू व्हीलरवाल्याने तर बिलकुल अशा वाहनाच्या पाठीमागे जाऊ नये किंवा थांबवू नये, नसता असे घडत असते. अचानकपणे आपण काही करू शकत नाही. पावसाळ्यामध्ये टू व्हीलरवाल्यांनी हवे रोडवरती सावकाश चालावे, नसता हवे रोडवरती गाड्या स्लिप होण्याची शक्यता असते आणि स्लिप होतात, ही टाळता येणार नाही.
সাইডে আনেন, সাইডে আনেন, সাইডে আনেন, সাইড। এই আরেকটা। এ রে, এ রে, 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 রে। এই, এই। আস্তে। আস্তে আস্তে আস্তে। ভাই, ঠিক আছে সব? ইস।
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.